Ambernath शहरात पालिकेकडून अनधिकृत होर्डिंग्सवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. Ambernath मध्ये आज मिती जवळपास एकशे पासष्ट नियमबाह्य होर्डिंग्स असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून एखादी दुर्घटना घडल्यानंतरच पालिकेला जाग येणार का, असा सवालही विचारण्यात आलाय. शहरात होर्डिंग्स उभारताना त्याचं आकारमान किती असावं, होर्डिंग्स कुठे उभारावेत याबाबत राज्य सरकारच्या मार्गदर्शक सूचना आहेत. तर मुंबई उच्च न्यायालयानंही एका निर्णयात फुटपाथ आणि डीपी रस्त्यावर होर्डिंग्स न उभारण्याच्या सूचना केल्या आहेत. मात्र हे आदेश, सूचना धुडकावत Ambernath मध्ये फुटपाथच्या जागेतही होर्डिंग्स उभारण्यात आले आहेत. वीस बाय चाळीस फुटांपेक्षा मोठं होर्डिंग्स उभारू नये अशा शासनाच्या सूचना असतानाही Ambernath मध्ये मात्र यापेक्षा अनेक पट मोठे होर्डिंग्स लावण्यात आले आहेत. तसंच दोन हजार बावीस साली नेमण्यात आलेल्या होर्डिंगच्या ठेकेदारानं बारा ते तेरा वर्ष जुन्याच सांगाड्यावर स्वतःचे होर्डिंग्स उभारल्याचा दावा Ambernath मधील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी केला आहे. या सगळ्याबाबत गोसावी यांनी पालिकेकडे मागील अनेक महिन्यांपासून तक्रार करूनही पालिकेकडून अद्याप या होर्डिंग्सवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसल्याचा दावा गोसावी यांनी केला आहे. त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यानंतरच पालिकेला जाग येणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. या सगळ्याबाबत सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांच्याशी बातचीत केली आहे.
अद्यापपर्यंत मी गेली आठ नऊ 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 महिन्यापासून या होर्डिंग संदर्भात पाठपुरावा करत आहे आणि अद्यापर्यंत जे जुने सांगाडे आहेत अजूनपर्यंत काढले गेले नाहीत. त्यांनी त्याच सांगाड्यांवरती नवीन निविदाधारकांनी बा होर्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे, जे की धोकादायक आहे. आठ महिन्यापासून पाठपुरावा करत होतो. अशातच एक दुर्दैवी घटना घाटकोपरमध्ये घडली, तशीच एक दुर्दैवी घटना पुण्यामध्ये घडली आणि त्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेला. प्रशासनाला प्रशासनाने नवीन शासन निर्णय येऊन सुद्धा अद्यापपर्यंत त्या शासन निर्णयाची Ambernath नगर परिषद अंमलबजावणी करत नाहीये. तेच जुने सांगाडे आजही आहेत. चोवीस तासाच्या आत हे स्ट्रक्चर तोडण्याचं एक पत्र सुद्धा पालिका प्रशासनाने काढलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत सं-, संबंधित विभाग किंवा अतिक्रमण विभाग हे अनधिकृत होर्डिंग काढत नाहीयेत. जवळपास Ambernath शहरामध्ये एकशे पासष्ट होर्डिंग्स आहेत ज्या अनधिकृत आहेत आणि ज्या निविदाधारकांचे होर्डिंग आहेत त्याची आकडेवारी जवळपास म्हणजे साठ आहे, तर जवळपास दोनशेच्या आसपास होर्डिंग्स आहेत. परंतु पालिका प्रशासन आणि ठेकेदार यांच्या संगनमताने हे सर्व गोरखधंदा या Ambernath शहरात चालू आहे आणि याचा बळी हा स-, Ambernath शहरातला सर्वसामान्य नागरिक होऊ नये याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. घाटकोपर सारखी दुर्दैवी घटना Ambernath शहरात होऊ घडू नये याची सर्वस्वी जबाबदारी पालिका प्रशासनाची आहे. माझी त्यांना, त्यांच्याकडे मागणी आहे की लवकरात लवकर अनधिकृत होर्डिंग हे निष्कासित करावेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.